नमस्कार, AAKASHAM MARATHI NEWSमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. देवेंद्र फडणवीसच होणार राज्याचे मुख्यमंत्री, आज शिक्कामोर्तब होण्याची शक्यता. संभलमध्ये हिंसाचार भडकल्याप्रकरणी सपा खासदार आणि आमदारांच्या मुलांवर गुन्हा दाखल, पोलिसांकडून अनेक ठिकाणी छापेमारी. प्रीती संगमावर काका पुतण्या आमने सामने, दर्शन घे दर्शन घे काकांचं, अजित पवारांच्या आग्रहानंतर रोहित पवारांचा वाकून नमस्कार. मी कटाचा बळी ठरलो, अजितदादा रोहित पवारांच्या भेटीनंतर राम शिंदेंचा खळबळजनक आरोप. पर्थवर इतिहास रचण्यात टीम इंडिया यशस्वी, ऑस्ट्रेलियाच्या बालेकिल्ल्यात विराट विजय. राज ठाकरे पुढील 2 ते 3 दिवसात पुणे दौऱ्यावर जाण्याची शक्यता. आयुष्यभर भाजपा कार्यकर्ता म्हणून काम करायचंय, विजयकुमार देशमुख यांची मोठी प्रतिक्रिया. ओला इलेक्ट्रिक स्कूटर दुरुस्तीला टाकलेल्या ग्राहकाला 90,000चं बिल, ग्राहकाने जे केलं ते पाहून तुम्हालाही धक्का बसेल. पुढील 15 दिवसात स्वाभिमानी शेतकरी संघटना छेडणार ऊस दरासाठी आंदोलन. जनतेच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, नवनिर्वाचित आमदार राजेश पाडवी यांनी दिली प्रतिक्रिया. कर्जत जामखेडमध्ये मी कटाचा बळी ठरलो, राम शिंदेंचा थेट अजित पवारांवर गंभीर आरोप. हा निकाल असाच ठेवा, पुन्हा बॅलेट पेपरवर निवडणूक घ्या, संजय राऊतांचं mahayuti ला थेट आवाहन. मुख्यमंत्री शिंदे फडणवीस हे आज सायंकाळी दिल्लीला जाणार. मंत्रिपदाची कोणतीही इच्छा नाही, जनतेचा विश्वास सार्थकी लावणार, नरेंद्र मेहता यांची प्रतिक्रिया. मोठी बातमी, नाना पटोले काँग्रेस अध्यक्षपदाचा राजीनामा देणार. भंडाऱ्यामध्ये 2 भीषण अपघात, ट्रक पुलावरून खाली कोसळला, एकाचा जागीच मृत्यू, एक जण जखमी. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची माळ कोणाच्या गळ्यात पडणार? अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या AAKASHAM MARATHI या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअर करा.